पोलादपूर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे यांची नेमणूक, तर पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांची महाड तालुका पोलीस ठाणे येथे बदली. सन दोन हजार पंधरा या महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक दोन अन्वये महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नमधील कलम बावीस दोनमध्ये केलेल्या दुरुस्तीनुसार जिल्हास्तरावरील पोलीस आस्थापना मंडळाच्या मान्यतेनुसार जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या तात्पुरत्या नेमणुकी करण्यात आल्या असल्याचे पत्रक पोलीस अधीक्षक कार्यालय रायगड अलिबाग येथून काढण्यात आले आहे. पोलादपूर पोलीस ठाणे येथे प्रभारी अधिकारी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे यांची नेमणूक करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे यांची रोहा पोलीस ठाणे येथून पोलादपूर पोलीस ठाणे येथे प्रभारी अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. पोलादपूर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी म्हणून कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांची पोलादपूर येथून महाड तालुका पोलीस ठाणे येथे प्रभारी अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. राजेंद्र कुमार सानप यांची महाड तालुका पोलीस ठाणे येथून नियंत्रण कक्षात नेमणूक करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, कोकण तक न्यूज, महाड, रायगड.